ही गाय आहे पक्या आकाची आली आहे, थोडं पायाला लागलाय तिच्या.
आई असंच काय तू दिवसभर?
हे बघा, त्या दिवशी गायला आम्ही कलिंगड दिला, आता आमच्या घरीच असते ही.
हा,
हे बघा,
अरे सत्या, अरे तू मुंबईला गेला ना आज? कितीची गाडी या?
तिथे आलो आहे, काका काम करणार आहे खळ्याचं, रेती टाकतोय.
बोललो बाळा, बोललो मग.
त्या आजीला भेटायला आलोय आम्ही.
जमा सुरू झालो,
नमस्कार आलो.
जमा सुरू झालं.
अरे बापरे,
हम्म.
आजी बसली आहे,
जेवण बंद झालं, सगळं बंद झालं, जेवण पण बंद झालं.
शेती टाकायची.
काय चांगलं म्हटलं पाऊस येतो हा, ह्याच्यात टाकू नको, बाहेर आतमध्ये
आजी बसली आहे.
आता हय टाक, मध्ये टाकी ना, हय हय मध्ये टाक,
टाक. हम्म.
आता मध्ये टाकलं तरी काय नाही.
मध्ये टाक होते,
ये वाईट वाईट पकड ये. हे काय टाकू येत नाही. दिलंच तर बरं झाला.
मध्ये टाक. अरे हयते हयसर नेल्यान ताका शंभर रुपये दिले ते काम करणाऱ्याक.
हे सिमेंटची रेती.
ऐकलंस पण ठेवलंय नाही थंयसर. तुका देते शंभर रुपये, पण ती टाक बाबा.
ते साईडला टाकते.
नाही, खाली झडी देवा हे कर झडी.
आणि पाऊस
उरलेले होते.
या या
इथे हे टाकते साईडला, मग काय
हय टाकूया. तर झडी झडी येत ना तर.
टाकते त्याच्यावर प्लास्टिक.
चुनाभट्टीला. Kripansh Pangam. तुझं नाव काय आहे? हा, तुझं नाव काय आहे?
थोडा असू दे. आता तू तोड पैसे मी देतो. आता हिला ते येतो दोनदा येणे वायरमॅनने येतून सांगितलं आलेच नाही.
या क्रिपांशने फणस आणलाय त्याच्या आजोबांनी, त्या घरी जातोय.
हां, एका मूडमध्ये कधी त्याचं ते हे वेगळं ते वेगळं, काय बाबा.
चला तर आता निघायची तयारी मुंबईला. पाच सहा दिवस राहिलो, आता निघायचंय.
मेहनत ते नाही.
क्रिपांश आला आमच्याकडे. उद्या हा व्ह्यू मिस करणार. आम्ही यावेळी गावी आलो होतो, तर हा बेसिनचा नळ बसवला. कनेक्शन आहे बोरिंगमधून. त्यानंतर इथे इथे एक बोरिंगचं कनेक्शन दिलं. हा बेसिनचा नळ ते कनेक्शन दिलं इथे. त्यानंतर हा इथे मंडप टाकला, जेणेकरून बाथरूममध्ये जाताना भिज भिजायला होणार नाही किंवा उभं राहू शकता. हा इथे एक नळ बसवला.
हे पूर्ण कोबा आणि पायरीचं दाखवा. कोबा आणि पायरी केली, लांबून दाखवा. कोबा आणि पायरी केली जेणेकरून कोण असं उतरताना पायाला खा आणि तर जेणेकरून रान वाढणार नाही. पावसात जेव्हा पाणी पडून इकडे पूर्ण रान वाढतं, चारा वाढतो, त्यामुळे थोडे अडथळे येतात पाय टाकताना. बस बरं. त्यानंतर इथे आपण टाकी बसवली पाचशे लिटरची सिंटॅक्स टाकी आणि वरती कनेक्शन दिलं आणि इकडे चालू आणि बंद करायला कनेक्शन दिलं आहे. हे तुम्ही समजा असं चालू केलं, हे बंद केलं आहे आपण, असं खाली केलं म्हणजे चालू केलं. आता सध्या बंद करतोय मी, आपण जातोय मग बंद करतोय, ठीक आहे. आणि हे हे जे आहे हे घरातलं पाणी बंद करायचं आहे. असं केलं म्हणजे घरातलं पाणी बंद होणार, असं म्हणजे घरात जे कनेक्शन आहे ते चालू राहणार. एवढं केलं. आणि इथून पाईपलाईन जी नेली आहे खळ्यापर्यंत, ही पाईपलाईन आहे, इथून ही नेली आहे खळ्यापर्यंत नळ हातपाय धुवायला. आणि हा खळ्याच्या बाजूला हातपाय धुवायला इथे एक कनेक्शन दिलेलं आहे.
अरे खूप वाटणार.
हे खळं दाखवा,
हो.
खळा आणि इकडचा नजारा असा दाखवा.
खूप खूप येतात, खूप येतात.
हा पूर्ण असा नजारा आहे जो मिस करणार आहे.
काही काय अर्धा किलो किती
आता आम्ही निघणार आहे मुंबईला जाणार जात जायला, त्यामुळे सर्व मिस करणार आहे. सकाळी उठून दिसणारा व्ह्यू जो आहे तो मिस करणार आहे आम्ही.
हो, चार साडेचार हजार रुपये मंडळाला जमा झाले तर.
चला आता निघालो आम्ही टाळा लावून.
टाइमपास व्हायचा आपला, टाइमपास व्हायचा.
हा होय रे भाई, पण आपलं यायचो रे टाइमपासला आपलं मस्त पैकी.
आता निघालो आहे, का टाइमपास होणार नाही कारण आम्ही निघतोय. आणि इकडे रात्री मस्त आम्ही टाइमपास करायचो. हे पांगमस मंदिर आमचं.
भाई आपला इकडे जायचं रे आईला मजा वाटायची रे मस्त पैकी.
चला आता निघूया जायला.
टाइम आमचा पण फुल टाइमपास व्हायचा.
भोजा तयार आहेत आमचे.
हे कसं करायचं तसं करायचं आहे. <laughs>
दर्शन घेऊन आम्ही निघणार आहोत आता जायला. गाडीची वाट बघतोय. त्या आजी बसली आहे तिथे, भाऊ काकांची आई. त्यांना बाय बोलून दर्शन घेऊन निघतो आता. बोर्ड खराब झाला हो,
बोर्ड खराब होतो का खराब कुठे होय रे होय, बोर्ड खराब झाला होय.
आपटवला कोणतरी.
आप-
पोहोचलो आता कणकवली स्टेशनला आम्ही. जरा डिनर करून घेतो, कारण गाडी पण अजून आली नाहीये. वाजले आहेत पावणे नऊ. नाश्ता करून झालेला आहे आमचा आणि आता आम्ही निघणार आहे का कणकवली प्लॅटफॉर्मला जायला. ॲक्च्युली ट्रेन दोन अडीच तास लेट झाली आहे, त्यामुळे ते आम्ही डिनर केला आणि बसलो आहे टाइमपास करत इकडेच.
आपण ते बी ह्या पण तो ते बी नाही. तो सत्यवादी.
हे कणकवली स्टेशन आहे. मला वाटतं एक वर्ष झालं आम्ही एकदा पण फोटो नाही काढला. आज फोटो काढतोय. फोटो काढेपर्यंत दोन बल्ब, दोन एल ई डी पण खराब झाले न आणि कचे. हं, खूप लेट झाला मला फोटो काढायला. तर माझा काढा. हे आहे कणकवली स्टेशन. चला बस झालं. रात्रीचं कणकवली स्टेशन असं दिसतं. ते बसले आहेत, झोप येते यांना, कारण गाडी ऑलरेडी अडीच तास लेट झाली आहे. What a fake smile is giving. वाट सांगतान ग माझ्या बांगुऱ्या माणसाला ग, बांगुऱ्या माणसाला ग, बांगुऱ्या माणसाला ग. तर वरती आलो आहोत प्लॅटफॉर्मला. ट्रेन आहे अडीच तास लेट. इकडे डब्यांची स्थिती आहे. ही मँगलोर एक्सप्रेस आणि आमचा डब्बा आहे एस वन, अकरावा डब्बा आहे. वाजले आहेत अकरा दहा, अकरा साडे अकराला येणार आहे ट्रेन. Still waiting. एवढ्यात रत्नागिरीला पोहोचते गाडी. फायनली तीन तास late. One two one three four Mangalore Express. तीन तासाच्या वेटिंग नंतर फायनली आलेली. एल एच बी झाली आहे. नवीन आहे मँगलोर एक्सप्रेस, नवीन डबे लावले आहेत त्याला. फायदा नाही, आमच्या नशिबातच लेट आहे. एव्हरी टाइम लेट होते गाडी. हे चार जनरल डबे आहेत पहिले, दोन स्लीपर डबे कॅन्सल केलेत बघा.
हो, चला मग चढूया. उचला बोजा, आमचे बोजा आहेत. हा, चला चढूया.
Shortly on platform number five E eight hour fifty-six minutes twelve car fast local for Karjat. This local will halt at Diva, Dombivli, Kalyan. Platform क्रमांक पाच वर आलेली लोकल आठ वाजून छप्पन्न मिनिटांची कर्जतला जाणारी जलद लोकल आहे.
Bangalore train चार तास लेट झाली आणि ठाण्याला गर्दी बघ किती आहे. आज बँक हॉलिडे आणि गव्हर्नमेंट हॉलिडे असून पण.
ही लोकल दिवा, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर
काय म्हणायचं तुम्हाला?
काय बोलणार, रेल्वे रेल्वे प्रशासन असं करतं, नेहमीच चाललंय.
थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच ही लोकल आठ बजकर छप्पन मिनट की कर्जत जाने वाली भारत तेज लोकल है.
मध्य रेल म्हणजे मरे रेल, नेहमीच चाललंय यांचं. काय बोलू शकत नाही आपण. सर्वसामान्यांचे हाल होतात माणसांचे, कामावर जाणाऱ्यांचे.
ये लोकल दिवा, डोंबिवली, कल्याण स्टेशन पर रुकेगी. Arrives on platform number five E eight hour fifty-six minutes twelve car fast local
हा एवढा बोजा घेऊन याच्यात चढू शकतो का आपण? चढू शकतो का आपण
नाही
for
एवढा बोजा घेऊन?
चालू शकत.
Karjat. This local will
कुठल्या कुठे
चला मग आता रिक्षानेच जाऊया.
halt at Diva, Dombivli, Kalyan station.
कुठल्या कुठे ढकलून देते माहिती पडणार नाही.
Onward, it will halt at all stations. Platform क्रमांक पाच.
एक दिवस आहे ना,
तर आता आम्ही ठाण्यावरून रिक्षा पकडली, कारण ट्रेनमध्ये चढायची हिंमत नव्हती.
तिथे उभा होतो मी ठाणा स्टेशनला.
तर ठाण्यावरून रिक्षा, भांडुपला रिक्षा करण्यासाठी तीनशे साडेतीनशे रुपये सांगत होते.
त्यांच्या रस्त्याने झाली, एक बाई बसली मागाली.
मजबुरी आहे ना, काय आता दोनशे रुपयाला तयार झाले रिक्षावाले.
ती बोलली मी पाणी बॉटल लेके तू एक मिनिट रुको. हा हा. बोला ठीक आहे.
बसलो होतो आम्ही
मी विटा टाकलं, पाणी घ्यायला आली आणि ती परत आली.
ठाणे टू भांडुप.